हाय गाईज, कशा तुम्ही? I hope मी सगळे मस्त असाल, असेच राहा आणि मी सुद्धा मस्त आहे. आणि आज आहे स्पेशल डे आणि स्पेशल डे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही आलो बाहेर. तो स्पेशल डे काय ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आम्ही आलो मूवीज बघण्यासाठी आणि मूवीज तसं मला आवडत नाही, त्यातल्या त्यात तो मूवीला डेडपूल वॉरियर आणि तशा प्रकारचे मूवीज मला बिलकुल आवडत नाही. जसे ॲक्शन हिरोचे वगैरे असतात ना काहीतरी, म्हणजे जसं स्पायडरमॅन हे ते असे मूवी मला बिलकुल आवडत नाही. तरीसुद्धा मिलिंद आणि बिट्टूसोबत मी आलेली आहे बाहेर. आणि ह्या बघू शकता, हा मूवीज बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इथं. आणि आता चला, आता बसणंच आहे तरी मूवीज बघायला यांच्यासोबत. तर आता थोडा टाईमपास सुरू आहे. तसंही मला मूवीज बघणं आवडत नाही. तब्येतसुद्धा थोडी माझी खराब झाली होती, ताप वगैरे होता, तरीसुद्धा मी यांच्यासोबत आली आहे. आता थोडं बरं वाटत होतं म्हणून. तर चला, आता नंतर आम्ही काकेदीहट्टी इथं आलो आहे, पण तिथं काहीतरी असा प्रोग्रॅम सुरू होता. नवीनच रेस्टॉरंट खोलल्यामुळे तिथं आम्ही जाऊ शकलो नाही. नंतर आम्ही आलो एक छान केवेल्स या छान रेस्टॉरंटमध्ये आणि हे रेस्टॉरंट खूप छान आहे, हायजिनिक आहे आणि इथं गर्दीसुद्धा, क्राऊडसुद्धा खूप कमी असते, कारण थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे म्हणून. आणि छान मस्त रेस्टॉरंट आहे. तर इथं आम्ही आलो केवेल्समध्ये. आणि याच्यानंतर बिट्टूला आम्ही सांगितलं की तुला बघ बाबा आता काय घ्यायचं आहे तर स्टार्टरमध्ये. तर बिट्टू आता स्टार्टरमध्ये बघत आहे मेनू कार्ड घेऊन की काय घ्यायचं आहे म्हणून. तर त्याच्या आवडीचं सुरुवातीचं काय असतं तुम्हाला मे दाख दिसणारच आहे की सुरुवातीचं स्टार्टर त्याचं काय असतं, सॅलड वगैरे सूप वगैरे बघत आहे तो. आणि चला आता बघते त्याने काय घेतलं. तेवढ्यात गेली एका मिनटासाठी लाईट. आता आम्ही त्याच्यामध्ये फायदा घेतला आणि त्याचा कॅन्डल लाईट डिनरसारखं त्याचा मस्त लुक दिलेला आहे. मोबाईल ठेवला त्याच्यावर, कास ग्लास ठेवला त्याच्यावर, कॅन्डल लाईट डिनरसारखा दिसत होतो. हे आहे त्याचं मेनू कार्ड केवेल्स लॉनचं. आणि अशा प्रकारे त्याचं लोगो वगैरे छान मस्त उडनचं. आणि चला आता पटकन आता आमचं मेनू आम्ही ऑर्डर केलेला आहे. आता रात्रीचे वाजलेले आहे साडेदहा. साडेदहा वाजल्यानंतर आम्हाला घरी जाऊन आमचं स्पेशल डेसुद्धा सेलिब्रेट करायचा होता, म्हणून पटकन आम्ही जे काही सुरुवातीला स्टार्टर वगैरे मागवलं ते पटकन खाऊन घेतो. तर सुरुवातीला आम्ही बिट्टूने मागवलेले पापड, मसाला पापड जे नेहमीचेच असतात त्याचे. चला मसाला पापड वगैरे आवडीने आम्ही खाऊन घेतलं आमचं स्टार्टर येईपर्यंत. नंतर त्याने मागितलं त्याचं आवडीचं सिझलर, जे नेहमीच तो घेत असतो. तर सिझलर छान होतं, मस्त होतं, नॉन व्हेजिटेरियन होतं आणि टेस्ट वगैरे खूप छान होती सिझलरची. आणि मस्त गरमागरम थंडीचा दिवस आहे तर छान वाटत होतं खाण्यासाठी सिझलर. त्याच्यानंतर मलाई चिकन टिक्का घेतलेला आहे आणि तसा मी खात नसतो मलाई चिकन टिक्का, पण सॉफ्ट होता, छान होता, टेस्टसुद्धा मस्त होती याची. तर हे सुद्धा मी टेस्ट केल्यानंतर आम्ही पटकन आलेलो आहोत घरी आणि वेळ झालेला होता, रात्रीचे साडेदहा वाजले होते, म्हणून आम्ही घरीच ऑर्डर घेऊन आलेलो आहे जेवणाची, कारण तिथे जेवण वगैरे आम्ही केलं नाही. स्टार्टर वगैरे खाऊन थोडंसं आमचं पोट भरलं होतं आणि घरी आलो मग नंतर आम्ही. आणि घरी येता येता तिथूनच आम्ही एक पार्सल घेऊन आलो आहे जेवणाची. जेवणाच्या पार्सलमध्ये काय काय आणलं ते दिसणारच आहे तुम्हाला. आणि नंतर मग आमचा जो स्पेशल डे होता, जो सेलिब्रेट करायचा होता आम्हाला, त्याच्यासाठी स्पेशल केक आम्ही बनवून घेतलेला आहे. बघू शकता त्याच्यावर मी आहे, बिट्टू आहे आणि मिलिंद आहे. आणि आहे आमचा happy marriage anniversary, fifteen marriage anniversary. तर हा खूप छान दिवस आहे आमच्यासाठी. पंधरा वर्ष पूर्ण झाले आमच्या लग्नाला.
तर चला आता आजचा हा स्पेशल केक आता मस्त काटला जाणार आहे आणि हाच होता आजचा स्पेशल डे जो आम्ही ना थोडासा सेलिब्रेट केला. तब्येतसुद्धा चांगली नव्हती तरीसुद्धा थोडा जेवढा सेलिब्रेट करता आला तेवढा आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आता छान मस्त आम्ही आता केक काढून घेतो. रात्रीचे पावणे अकरा वाजलेले आहेत आणि केक वगैरे काटणं सुरू आहे आणि माझ्या हार्टवर केक चाकू चालवणं सुरू आहे. मेरे दिल पर छुरी चलाई जा रही है, देख रहे हैं आप. और मस्त वाटत आहे ते केक, छान वाटतं आहे केकवर जसे प्रिंटिंग होतं खूप छान होतं, म्हणजे मस्त फॅमिली आमची याच्यावर. आणि त्याच्यानंतर मिलिंदनी मला केक वगैरे चारला, मी मिलिंदला चारला. ते नेहमीचंच असतं आमचं, म्हणजे केक वगैरे बड्डे वगैरे आम्ही तिघांमध्येच आम्ही सेलिब्रेट करतो, कारण जास्त कोणी नसल्यामुळे फॅमिलीमध्ये. तर चला आता मस्त सेलिब्रेशन वगैरे आमचं झालेलं आहे. बिट्टूलासुद्धा आम्ही केक वगैरे भरव भरवलेला आहे. आणि त्याच्यानंतर बिट्टूला लागलेली आहे भूक. बिट्टू वाट बघत आहे कधी कधी यांचं बापरे होऊन जातं केक वगैरे काढणं आणि मला जेवण करायला मिळतं, कारण लहान मुलांना लवकर झोप येते वगैरे, तसा तो लवकर झोपत नाही, तरीसुद्धा जेवण करायला तो एक्सायटेड आहे कारण की भूक लागली होती त्याला. तर चला आता केक वगैरे काढल्यानंतर आमचा छोटासा फोटो सेशन असतो, जे सेल्फी वगैरे आम्ही ते काढून घेतो. आणि तर रात्री साडे अकराचा सेल्फी वगैरे काढणं सुरू आहे आता, साडे नाही म्हणजे पावणे अकरा वाजलेले आहेत. आता सेल्फी वगैरे काढून झाल्यावर बिट्टूला लागली आहे भूक. बिट्टूसुद्धा एक्सायटेड जेवण करण्यासाठी, कारण लहान मुलं लवकर झोपतात. तरी आता खूप वेळ झालेला आहे आणि आम्ही बाहेरूनच पार्सल घेऊन आलो होतो. रुमाली रोटी, बटर नान आणि चिकन, मलाई चिकन, जे बिट्टूची फेवरेट रेसिपी आहे काहीतरी वाटते ते चिकनचं भाजी, आणि त्याच्या आवडीचीच होती रे हे जे डिश वगैरे घेतली त्याच्या आवडीचीच घेतलेली आहे. आणि चला आता सगळ्यात आधी मी बिट्टूला सर्व करते, भूक लागलेली आहे त्याला. आणि नंतर तो हे पण नान वगैरे जे रोटी वगैरे सगळं आम्ही ऑर्डर बाहेरूनच केली, तिथूनच आणलं होतं आम्ही. आणि थोडंसं थंड झालं म्हणून शेकून घेतलं आहे मी रुमाली रोटी वगैरे, खूप छान लागते ते, पण थोडी वाटते मैद्याची असते, आपली जी आपण घरी बनवतो ना ते वेगळी असते थोडी. तर चला आता रात्रीचे वाजलेले आहे साडे अकरा आणि आता आजचा हा दिवस छान गेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.